भंडारा जिल्ह्यातून वाहणारी जीवनदायिनी वैनगंगा नदी तसेच लाखनी व साकोली तालुक्यांच्या सीमेलगतची चुलबंद नदी या दोन्ही नद्यांच्या पात्रात पांढरी व बारीक रेती मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे. त्यामुळे तालुका, जिल्हा व सीमेलगतच्या राज्यातही रेतीला मोठी मागणी आहे. मात्र रेती घाटांचे लिलाव न झाल्याने या परिस्थितीचा फायदा घेत रेती तस्कर सक्रिय झाले असून जेसीबीच्या साह्याने रात्रंदिवस अवैध उत्खनन करून ट्रॅक्टर व टिप्परद्वारे रेतीची वाहतूक सुरू आहे. खाणीकर्म व महसूल विभागाकडून याकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप आहे. दरम्यान पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांच्या आदेशानुसार पोलीस विभागाने गस्त वाढविली आहे. गस्ती दरम्यान मेंढा पोहरा गावाजवळ एक बिना क्रमांकाचे ट्रॅक्टर ट्रॉलीसह एक ब्रास रेती पकडण्यात आली. चालकाकडे परवाना नसल्याचे निष्पन्न झाले. या प्रकरणी लाखनी पोलीस स्टेशन येथे महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम व पर्यावरण संरक्षण अधिनियमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईमुळे रेती तस्करांचे धाबे दणाणले असून पुढेही कडक कारवाई केली जाईल, असा इशारा पोलिसांनी दिला आहे. Maharashtra live news पत्रकार मदन कमाने, राज्य प्रतिनिधी, भंडारा.
काय सांगणार सर या संबंधाने?
काल गोपनीय बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार मेंढा पोहरा परिसरामध्ये अवैध रेती वाहतूक होत असल्याची माहिती मिळाली. त्यावरून आम्ही आमचे बीट अंमलदार रामटेके यांना सूचना करून पाठवलं असता एक विना नंबरचं ट्रॅक्टर आणि ट्रॉली अवैध रेती करून मिळून आली. त्याच्यामध्ये जे चालक आहेत निकेश आंबाडोरे आणि ज्यांच्या सांगण्यावरून त्यांनी ते रेती वाहतूक केलेली प्रशांत नागलवाड या दोघांच्या विरोधात पोलीस स्टेशन लाखनी या ठिकाणी गुन्हा नोंद आहे आणि पुढील तपास चालू आहे.